नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. स्वरगुंजन संगीत साधना प्रस्तुत जयसिंगपूर यांच्यामार्फत स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या स्मरणार्थ तसेच स्वर्गीय किशोर कुमार यांच्या जयंतीनिमित्त हिंदी मराठी गीतांचा सदाबहार कार्यक्रम the merchant association hall जयसिंगपूरमध्ये सादर करण्यात आलाय. कार्यक्रमात सहभागी झालेले गायक कलाकार ब्रह्मानंद सरवदे, बाळासाहेब कडोले, संभाजी कोळी, उमेश तिवडे, जयपाल धरुरे यांच्यासह नंदकुमार कुराडे, भगतसिंग राजपूत, अबू हेर्लेकर, राजकुमार ढेकणे, आत्माराम शिंगाडे आणि दिलीप कुराडे, जयराज माळी, कैलास तंगी, श्रद्धा तंगी, मेहक मुलानी आणि विजयमाला माने या सर्वांनी आपल्या सुमधुर आवाजात गीत सादर करून रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे श्री दत्त हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन अनिल पाटील साहेब यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. पाहुण्यांचे स्वागत दिलीप कुराडे साहेब यांनी केले आहे, तर सूत्रसंचालन प्रियदर्शनी रणदिवे यांनी केले. सर्व रसिकांचे आभार स्वरगुंजन संगीत साधना ग्रुपच्या वतीने धनलक्ष्मी एंटरप्राइजेसचे प्रमुख संभाजी कोळी यांनी मानले आहे. तसेच कार्यक्रमासाठी राजू अडके, दत्तात्रय कोळी, बाळासाहेब काटकर, डी एच कांबळे, आनंदराव खाडे, बाळासाहेब किनीकर आणि संभाजीपूरच्या माजी लोकनियुक्त सरपंच व विद्यमान सदस्या सौ अनुराधाताई कोळी यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक मान्यवरांचे आभार मानण्यात आले आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, प्रतिनिधी हुसेन शेख.